नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कच्च्या दोन बटाट्यापासून पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार. फक्त इथं कच्चे दोन बटाटे आणि एक कप मी बेसन घेतलेलं आहे आणि यापासून भन्नाट असा आपण नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा पदार्थ आहे आणि करायलाही अतिशय सोपा आहे आणि खायलाही तितकाच टेस्टी आहे. याला साहित्यसुद्धा जास्त लागत नाही. चला तर मग अगदी पटकन असा हा पदार्थ बनवूया. तर इथं कच्चे बटाटे मी त्याची व्यवस्थित साल काढून घेतलेली आहे आणि त्याला आता स्वच्छ धुवून खिसून घ्यायचं आहे. तर आपल्याला खिसताना जास्त बारीक खिसायचं नाही, जाडसर असं खिसून घ्यायचं आहे. आणि दोन्हीही बटाटे मी इथं खिसून घेतलेले आहेत. आता हे खिसलेले बटाटे आपल्याला पाण्यामध्ये घालायचे. भरपूर असं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ह्या बटाट्याचा किस घालायचा आहे आणि व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. यामध्ये जे स्टार्च आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि जे घाण आहे ते पाण्यामध्ये व्यवस्थित निघाली जाते आणि हाताने अशा पद्धतीने आपल्याला हे हा किस पिळून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित पिळायचं आहे, यामध्ये अजिबात पाणी आपल्याला ठेवायचं नाही आणि अशाच पद्धतीनं सर्व किस मी पिळून घेणार आहे. आता इथं आपल्याला एक वाटण करायचं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक चमचा जिरं मी घेतलेलं आहे. एक खलबत्त्यामध्ये आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडसरही नाही, असं थोडंसं याला ठेचून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, किसलेला जो खीस आहे तो आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये इतर साहित्य घालायचं आहे. इथं एक कप बेसन मी घेतलेलं आहे, तर बेसन आपलं व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि एक कप इथं बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे खलबत्त्यामध्ये वाटण वाटलेलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या मी अशा बारीक चिरून यामध्ये घातलेली आहेत. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि एक चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही थोडासा लिंबूसुद्धा यावरती पिळू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आता इथं एक चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. चिली फ्लेक्सचा व्हिडिओ मी या अगोदर माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आणि कोणत्याही पदार्थामध्ये चिली फ्लेक्स अतिशय छान दिसतो, पदार्थही छान दिसतो आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट लागतो. तर हे चिली फ्लेक्स घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी चिरून घातलेली आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवायचं आहे. तर बॅटर बनवत असताना आपल्याला अतिशय पा एकदम पातळही बनवायचं नाही आणि एकदम घट्टही बनवायचं नाही, मध्यम असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि पाणी एकदम जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे आपलं जे पीठ आहे हे अगदी व्यवस्थित होतं. मी ज्या पद्धतीनुसार तुम्हाला सांगितलेलं आहे अगदी योग्य असं मी प्रमाण सांगितलं. या प्रमाणानुसार जर तुम्ही हे धिरडे बनवलेत तर अतिशय खायला बिघडणार नाहीत किंवा मग चुकणारही नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता एक पॅन घ्यायचा आणि वरती थोडंसं तेल घालायचं. तेल व्यवस्थित चारी बाजूने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला हे धिरडी घालून घ्यायचे. जितके लहान मोठे जितके लहान मोठे तुम्हाला पाहिजे असतील तितके आपण इथं धिरडे पसरवून घ्यायचे. अगदी अलगद हाताने पसरवून घ्यायचे आणि वरती झाकण ठेवून एक ते दोन मिनिटासाठी मंद गॅसवरती ठेवून द्यायचे. अगदी पटकन होतात, करायलासुद्धा वेळ लागत नाही. आणि एक दोन मिनिटांनी आपल्याला उघडून पाहायचं आहे. अतिशय छान असा याचा कलर आलेला आहे आणि आता याला पलटून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं असं उलटण्याच्या साह्यानं दाब देऊन आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे. छान अशी धिरडी आपल्याला तयार करायचे आणि बेसन आणि बटाट्यापासून अशी छान धिरडी तयार होतात. आणि हे नाश्त्याला तुम्ही लहान मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा मग नाश्त्यालासुद्धा अशा प्रकारचे बनवू शकता. अगदी खायला टेस्टी आणि चविष्ट लागतात. करायलाही अतिशय सोपी आहेत आणि जास्त याला साहित्यही लागत नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी पटकन होतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.